अंबरनाथमध्ये शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीनं शिक्षक गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात अंबरनाथ विधानसभेतील एकशे पन्नास शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सुद्धा उपस्थित होते. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीनं मागील आठ वर्षांपासून या गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या शिक्षकांचा यात गौरव केला जातो. यंदा अंबरनाथ विधानसभेतील सरकारी आणि खाजगी शाळेतील एकूण एकशे पन्नास शिक्षकांचा सन्मान या सोहळ्यात करण्यात आला. तसंच लकी ड्रॉ पद्धतीने शिक्षकांना मोबाईल, टॅब, स्मार्टवॉच आणि पैठणी साड्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या. शिक्षकांना कौतुकाची थाप गरजेची असून यामुळे त्यांना नवीन ऊर्जा मिळत असल्याचं यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सांगितलं. तर कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी या कार्यक्रमाचं कौतुक केलं.
गेल्या आठ वर्षापासून आम्ही माझ्या मतदारसंघातील अंबरनाथ उल्हासनगरमधील जे गुणवंत शिक्षक आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा आम्ही या ठिकाणी घेत असतो. गुणवंत शिक्षक आहेत त्यांचा कुठेतरी गुणगौरव करून त्यांना त्यांचा मान सन्मान देण्याचं कार्य आम्ही गेल्या आठ वर्ष या ठिकाणी करतो. जवळजवळ दीडशे शिक्षकांचा या ठिकाणी आम्ही गुणगौरव सोहळा केलेला आहे. सर्वच नगरपालिकाचे शाळा असतील, प्रायव्हेट शाळा असतील, सर्व शाळेच्या शिक्षकांचा आम्ही या ठिकाणी गुणवंत शिक्षकांचा गुणगौरव सोहळा केलेला आहे.
आज पहिल्यांदा मी डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांना खूप धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी आज दीडशे शिक्षकांना या ठिकाणी सन्मानित केलं आहे. ज्या ज्या शिक्षकांना अत्यंत चांगलं काम केलं आहे त्या शिक्षकांना त्यांच्या कामाची पोच पावती म्हणून हा सन्मान या ठिकाणी दिला आहे आणि त्यातून त्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळणार आहे.